हॅलो मैत्रिणींनो, तर आज मी खूप सारे फिश आणलेले आहेत, माझ्या मिस्टरांनी घेऊन आले ससून डॉकवरून. तर आज मी तुम्हाला माझ्या माझ्या पद्धतीने fish fry कसं करते मी ते दाखवणार आहे. आणि मग बघूया, चला तर मग. तर ही काही पापलेट आणलेली आहेत, बघा कशी मोठी मोठी होती ती, मस्त छान पीसेस झालेले आहेत त्याचे. आणि भरपूर सारी कोळंबी आणली आहे, पण मी काही फ्रीजमध्ये ठेवली आणि थोडी आता मुलाच्या रिक्वेस्टमुळे थोडी करणार आहे. तर अशी मच्छी आहे. आता आपण ह्याचं प्रिपरेशनला सुरुवात करू. मी ही चांगली धुवून स्वच्छ करून वगैरे ठेवली आहे. आता मी हे सगळं मॅरिनेशन वगैरे लावायला घेते. मीठ घालून घेऊया. थोडंसं मी आधी लावून ठेवलं होतं, त्यामुळे मी आता थोडंच घालते, जास्त नाही घालणार आहे, नाही तर खूपच खारट होऊन जाईल. कोळंबीला सुद्धा लावून घेते हाताबरोबर. थोडंसं कोकमाचं आगळ, तुम्ही लिंबू वगैरे लावलं तरी चालेल, चिंचेचं कोळ लावलात तरी सुद्धा चालेल, पण मी कोकमाचा आगळ माझ्याकडे अवेलेबल आहे, त्यामुळे मी कोकमाचा आगळ लावते. ह्या अशा नोझलवाल्या भरण्यांमध्ये भरून ठेवलंय, म्हणजे ते इझी पडतं ना, अगदी भस्कन पडत नाही, आपल्याला पाहिजे तसं घेता येतं. त्यामुळे ह्या अशा बॉटलमध्ये मी आपण थोडी हळद घालूया. मच्छी वगैरेला हळद जरा भरपूरच लावायची. हळद ही अँटीबॅक्टेरियल असते, त्यामुळे हळदीचा वापर नॉनव्हेजला मी चांगल्याच प्रमाणात करते. ठीक आहे, अशी मी दोन्ही मच्छीला हळद टाकून घेतली आहे. ही मी आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट अशी फ्रीजमध्ये करून ठेवते. तर आलं लसूण आणि कोथिंबीर याची ही पेस्ट आहे, जी मी आता मच्छीला लावणार आहे. त्याच्याने मच्छी तळताना फार छान सुगंध येतो. ही घालायचीच, म्हणजे मी तर वापरतेच. मला आलं लसणीची पेस्ट जरा जास्तच लागते. ते तुम्हाला डबा बघून कळलंच असेल. आता मी हे सगळं मिश्रण असं नीट चोळून घेणार आहे. याला हळद मीठ आपण जे काय लावलं ते सगळं नीट तुकड्यांना चोळून घेऊया. हे बघा, माझ्याकडे गाभोळी पण आहे, माशांच्या गाभोळी आहेत ह्या. ही केवढी मोठी आहे बघा, ही गाभोळी आहे. तिला जरा आलं लसणाची पेस्ट जास्त लावायला लागते.
मिरची पावडर, तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट लागतं त्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. हसळून घेऊया, जेणेकरून मसाला सगळीकडे लागेल नीट व्यवस्थित. बोलू. आता आपण ह्याच्यात ते कोळंबीमध्ये थोडा मंचुरियन मसाला घालूया. हा रेडीमेड मंचुरियन मसाला आहे, एका एक्झिबिशनमधून घेतला होता. मला ही कोळंबी अशी थोडी तळायची आहे, तळायची म्हणजे जस्ट तव्यावर अशी फ्राय करायची आहे, म्हणून मी त्याच्यात थोडा क्रिस्पीनेस येण्यासाठी हा मंचुरियन मसाला घातला आहे. हे सगळं आपण मॅरिनेट करत थोडा वेळ ठेवून देऊया, म्हणजे सगळा मसाला जो आहे तो मच्छीच्या आतपर्यंत चांगला मुरेल. बस, हे तव्यावर तेल तापत ठेवलं आहे. आता आपण घेऊया तांदळाचं पीठ. मी असं पेपरवरच घेते म्हणजे व्यवस्थित लावायला मिळतं. आणि त्यात मिक्स करूया थोडासा रवा. रवा लावल्याने थोडासा एक क्रिस्पीनेस येतो मच्छीच्या तुकड्यांना. तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक मच्छीच्या तुकडीला असं पीठ आणि रवा लावून घेऊया व्यवस्थित. सगळ्या बाजूंना नीट पीठ लागेल असं बघायचं. काही लोक या पिठामध्ये सुद्धा मसाला, मीठ वगैरे घालतात, पण मी तसं काही करत नाही, कारण का तुकड्यांना मी भरपूर व्यवस्थित असं मसाला आणि मीठ लावलेलं आहे. आता तेल चांगलं तापलेलं आहे. आपण त्याच्यावर एक एक तुकडी अशी तव्यावर सोडून घेऊया तेलात. मी असं भिडाचा तवा वापरते, त्यामुळे मच्छीला खूपच कमी तेल लागतं आणि छान कुरकुरीत मच्छी तयार चांगली फ्राय होते. आता एक एक करून आपण मच्छीचे तुकडे पलटून घेऊया. एक बाजूनी चांगले फ्राय झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता दुसरी बाजूही आपण तव्यावर चांगली मस्त खरपूस भाजून घेऊया.
पाहिलं ना, अगदी थोड्याच तेलामध्ये आपली मच्छी मस्त अगदी खरपूस तयार झालेली आहे. ही डाळीची आमटीही तयार करून ठेवली आहे मी. एकीकडे कुकरला भात लावलेला आहे, तोही झाला आहे. आता मच्छी फ्राय झाली का छानपैकी जेवायला बसूया. मच्छी झालेली आहे फ्राय करून एका प्लेटमध्ये काढून आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आता आपण कोळंबी फ्राय करायला घेऊया. असं कोळंबीचे एक एक तुकडा असा कोळंबीचा आपण फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे एकमेकांना ती चिकटत नाही. तर हे दोन्ही नाही जमत. आता ही कोळंबीसुद्धा आपली मस्त कुरकुरीत फ्राय झालेली आहे. असं कमी तेलामध्येच मी मस्तपैकी शॅलो फ्राय करते. आणि हे सगळं ना भिडाच्या तव्यावर तुम्ही केलं तर एकदम बेस्ट आहे, कारण का भिडाच्या तव्यावर खरंच तेल खूप कमी लागतं आणि छान कुरकुरीत सगळं तळलं जातं. तर असं माझं फेवरेट ताट तयार आहे, डाळीची आमटी, भात आणि मच्छी फ्राय. चला तर मग जेवायला.